बैल लय गॅरंटीचे बाबा, असे गळ्यामध्ये टाकून द्या असे. एवढे गरीब आहे का एकदम, असे एवढे गरीब बैल. हा.
मार्के बैल मार्के पैसे राहिले, बैल परत घेऊ.
बरोबर बरोबर. मार्के पैशाची गॅरंटी.
कोणत्याही माणसाला सोडू द्यायचे, लहान पोराला सोडू द्यायचे, 10 वर्षाच्या पोराला सोडू द्यायचे बैल.
बरं.
कोणतं गाव तुमचं बाबा? या पुढे या बरं, पुढे या. हा, हे करमून आलेले, हे 1,21,000चा बैल मागताय.
कर म्हणून. बरं.
मी त्यांना फायनल 1.5 लाख रुपये सांगितलेले.
दीड आपण सांगितलेले.
हा, बोला, तुमचं नाव सांगा बरं यांना.
सांगा मग.
या पुढे या, या ना पुढे या ना.
ये रे पुढे ना.
अहो या ना पुढे, काय का धाकशे का कोणा?
बोला बोला.
बोला, नाव सांगा तुमचं.
सचिन सोनवणे.
सचिन, पूर्ण नाव सांगा.
सचिन दत्तात्रय सोनवणे.
सचिन दत्तात्रय सोनवणे हे करमणून आलेले.
सचिन दत्तात्रय सोनवणे. करमडून आलेले.
त्यांची मागणी झालेली 1,21,000ची, आपण 1.5 लाख रुपये फायनल सांगितलेले.
1,21,000. बरोबर बरोबर.
त्यांचे पैसे रोख आहे. बघू आता यार केवढ्याला होतो. बरं बरं, चला बोला बरं दादा.
फायनल एक एक.
1.21 फायनल आहे.
फायनल आहे.
फायनल 3.5 वेळाच खेळावं लागत. आजची पहिली सुरुवात जाईल तुमची, हा पहिली फेरी जाईल.
फायनल सांगितलं असते टाइम आहे.
अजून ती 2 फेऱ्या बाकी आहेत तुमच्या.
नाही, पहिली शेवटली डायरेक्ट.
हा, असं नाही ना, कवी जिंकल माणूस शर्यत.
नाही, पहिली शेवटली डायरेक्ट.
हे तुम्ही म्हणशाल का पहिला मग तुम्ही येणार उतारता, असं थोडी चालत का?
नाही, गट नाही, सेमी नाही, डायरेक्ट फायनल आहे.
नाही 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 नाही, असं नाही.
गट नाही, सेमी नाही, डायरेक्ट.
बरं 1.5 लाख.
नाही, 1.21 सांगितलं.
बरं केवढा आले तर? 1.21 ना 1.25 ना नाही येत दादा. एवढा तुमले मनपासून बैल 1,41,000 रुपयाला बैल लेतस का?
मनपासूनच सांगितलं.
लेतस का? 1.21 आणि 1.30 ले बैल येत आहे. तुम्ही धन्यवाद मागितले बद्दल अभिनंदन तुमचं. देख रे जात, देख रे. बोला बोला, मागत राहा.
चला साई शेठ, चला.
या इकडं शे.
हा, बोला बोला.
चाल उरकाव ना तुम्ही.
नाही नाही, सगळं ऐकलंय त्यांनी, सगळं ऐकलेलं आहे.
ऐकलंय.
म्हणजे काय बोलला तू पहिले?
ऐकलेलं आहे म्हणलं.
हा, मग असं सांग.
<laughs>
ऐकलेलं नाही, नको सांग.
ऐकलेलं आहे असं बोलले ते.
बर दादा, कोणतं गाव तुमचं? नस्तर मार्केटची आहे का? बर, बोला बरं दादा. त्यांच्या मागण्यावर तुम्ही मागू नका. जर घ्यायचं असेल तर आम्ही 1,41,000 रुपये फायनल सांगितलेले.
एक वेळी बसायला नको, मारायला नको.
हा, तुमच्या अंगाचे बैल. एक 25 मागणी झालेली आहे. बैल आणि इकडे बैल.
लय गॅरंटीचे.
आणा बैल इकडे आणा. बैल घरी. या पोरगा मध्ये रे बैल. अन्या अन्या बेटा इकडे रे. ये इकडं. नाही तू नको, तू का छोटा आहे का लहान आहे का? इकडे रे.
अण्णा बी तेवढा ना, अण्णा बी तेवढा ना.
नाही नाही, अण्णा नाही, अण्णा नाही. हो रे बेटा पुढे आलो आलो. ए आता हो रे.
कमी वय
1,41,000 फायनल किंमत आहे त्यांची, 1.5 लाख सांगायचे.
हा.
चला बोला, हातावर हात ठेवा आणि ताप मारू द्या फक्त बस.
बोला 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 बोला.
1,28,000.
अहो दादा, 1.28 आणि 1.30.
असं नका बोला हो.
हा
अरे थांबा ना, थांबा ना, नोट राहू द्या ना, नोट राहू द्या, थांबा ना, थांबा ना.
अरे नाही नाही अरे काय बळजबरी नाही, नाही घेतलं तरी चालेल आपल्याला.
अरे थांबा पाडेल.
ही वस्तू भेटती का?
बोला बोला बोला. किती?
1.28.
बरं, 1.28 तुमचे खोटे, त्यांचे 1.41 खोटे. 1.40ला बैल ठेवता का? हा बरं, काय म्हणता बोला.
बोल ना, बोल ना. अरे थांबा ना, अरे थांबा ना, नोट राहू द्या ना.
अरे नोट पेडा नाही ना, घाबरू नका, पेडा नाही येतो, घाबरू नका ना. बरे, बोलू का? बोलू का? 1,35,000 रुपये टोक बैल.
हो, 1.35 नाही हो.
हा नाही, ही तुमची नोट. मग हे तुमच्यासाठी 5,000 कमी केले.
तर टॉप क्वालिटी जोड आलेली मित्रांनो. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशी क्वालिटीची जोड पाहायला भेटणार नाही.
नाही ना, मी काय काय कमी माहिती.
मला सांगून दिले, घ्या घ्यायचे पहिले ते माल कसं आहे.
कितीला मागताय शेठ ते?
मागून आले 1.25ला.
1.25ला मागताय का ते?
44 500. चला द्या नोट. आहे का चिगर बाप घेणार? द्या नोट.
माझा का विचार नाही.
केवढ्याला?
1.28.
1 लाख 28 ला नाही, 35 ला नाही, एवढा फरक नाही होत.
काय भाऊ,
पैसे देऊन आणले आपण बी.
मग तुला पैसे देतोय ना, विकत बैल फुकट चालू घेऊन.
बोला ठेप्यावर बोला. चला,
बोललो ना.
किती बोलले तुम्ही शेठ?
1.41 सांगून दिले.
बरं, 41 ला ठेवायचे बाबा. मग बोला तर आज सोडा मोकळे. कुठले तुम्ही?
बोल, सिंपल करणार समजा.
हा बोला चला.
बोललो ना. एक
31 ला होत नाही ते, 1.35 ला.
हे फक्त बैल मारायला नाही पाहिजे.
बैल जर मारून दिले तर परत पैसे हातात द्यायचे बैल, इतकी गॅरंटी त्यांची.
हो, डायरेक्ट मोकळं सोडून द्या बाबा, लय गॅरंटीचे बैल आहे ते हातात द्या. एवढे गरीब आहे ते, कामाला बी वरावून हाकलून घ्या. पाहिलं का बैल मार्क बैल लगेच लटकतो.
बोला बोला शेठ, येतील व्यवहार झाल्यावर.
अरे का काय करतो मग?
पाय हात पाय वाहिले का त्याचे पाय? सांगून दिले ना.
देण्यात नको. 29, एक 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 लाख
हा
बैल कोण घेऊन आला?
29. मीच घेतो ते. मी काही माणूस नाही का?
हा पण बैल
बैल लय गॅरंटीचे बाबा, असे गळ्यामध्ये टाकून द्या असे. एवढे गरीब आहे का एकदम असे, एवढे गरीब बैल.
माणूसच घेतो बैल, बैल नाही घेत बैल.
हा
बोल, काय करतो मग?
सांगून दिले 1.41. जे का मग एवढे 100वरच घेऊन जा, 100वर गॅरंटीचे बैल आहे.
बरोबर आहे, बरोबर.
हा मारक्या बशा सगळी गॅरंटी.
तर मित्रांनो, 1.29 पर्यंत मागताय जोड. 1,29,000ला जोड मागताय, बघू शकता तुम्ही. कामाची मार्के पैशाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
मित्रांनो, या मोठ्या जोडीचा सौदा झालेला आहे. जोडी बदला 76,000 रुपये. शेठ, झाला का व्यवहार हा?
हा, यावर
कसा झाला हा व्यवहार हा?
जोडे घेऊन 76,000 रुपये.
जोडी घेऊन 76,000 रुपये का? बरोबर. तर मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबरची जोड आलेली होती. पूर्ण मार्केटमध्ये अशा क्वालिटीची जोड नव्हती मित्रांनो. तर जोडी बदला 76,000 रुपये झालेला आहे. चालेल.
नका टिंगल नका करा ना.
तो काही विषय नाही, तुन्ना सारखं म्हणजे बाप मार्केट घ्यायला मानले पैसा याकडे नाही करायचे.
हा, जाऊ द्या, बाकी नवी. बस हो दादा, अरे नातले लाव रे, नुसता त्या आवडीने राहणार रे. तुम्ही लिहा, तुम्ही लिहा एक दाव. बस सीधा जरा.
बोल मामा, कोणती गाडी?
90,000 सांगा, 85 द्या, 81 द्या. बर, कवडाले तर दादा, आज सोडा दादा. असं 81 लिहिल्या, 80 लिहिल्या, दोन कमी 80 लिहिल्या, दोन कमी 80 लिहिल्या, 75 लिहिल्या.
51,000, 51,000.
बोला, चला पटापटा. बोला ना हो मग आहे काय? अरे साठलेच आहेत, साठलेच आहेत त्या.
वडाला पाहिलं ना तेच नाही मग. काम काय माणूस जाईन डायरेक्ट जुपीट ही मग त्यातले असं.
65,000 पहिला मग करतात ते, जाऊ द्या, काही बी सांगा तुम्ही, पण 70लेच द्यावं लागते. बाकी काही बोलीस मजा नाही.